नमस्कार तर मंडळी, जास्त तामझाम न करता अगदी कमीत कमी वेळेमध्ये चमचमीत अशी छोलेची भाजी करण्यासाठी मी इथे एक वाटी छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. भिजवलेले छोले एका कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आता छोले शिजण्यासाठी त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन तेजपानं टाकून घेतलेले आहेत आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे थोडीशी टेस्ट येण्यासाठी भाजीला, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. आणि त्यामध्ये मी एक अख्खा टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा मी असा चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे कुकरमध्ये. आणि आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यामध्ये टोमॅटो आणि कांदा जो टाकलेला आहे त्याचा आपल्याला वाटण करायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजण्यासाठी कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि पहा आपल्या शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. झाकण काढून घेतलेलं आहे कुकरचं मी आणि त्यामध्ये टाकलेला कांदा आणि टोमॅटोसुद्धा अगदी छान शिजलेले आहेत. कांदा आता सुरुवातीला आपण काढून घेऊ. पहा एकदम छान मऊ झालेला आहे कांदा. कांदा शिजून निघाल्यामुळे कांदा परतताना लवकर परतला जातो. पहा टोमॅटोसुद्धा अगदी छान शिजलेला आहे, अगदी मऊ झालेला आहे टोमॅटोसुद्धा. कांदा आणि टोमॅटो कुकरमधून काढून घेतलेले आहे आणि जे छोले आहेत ते सुद्धा पहा एकदम छान शिजलेले आहेत. आणि उकडलेला कांदा आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आता थोडंसं सुकं खोबरं टाकून घ्यायचं. मी ते खोबऱ्याच्या अशा स्लाइस करून टाकून घेतलेले आहेत आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि याचा आता आपल्याला पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही वाटण करताना, कारण टोमॅटोला आणि कांद्याला पाणी सुटतं. तर पहा एकदम छान आपलं वाटण तयार झालेलं आहे, अगदी बारीक झालेलं आहे वाटण. आणि आता भाजीसाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मी इथे कमीच तेलाचा वापर केलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला फुल ठेवायची. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरती वाटण चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये आता कढीपत्त्याचे पानं टाकून घेतलेले आहेत आणि आता मसाले टाकून घ्यायचे. मी इथं मसाला तिखट टाकलेला आहे दोन चमचे. त्यानंतर एक चमचा हळद आणि धने पावडर टाकून घेतलेली आहे. थोडासा हिंग टाकायचा आणि गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा. मसाले टाकल्यानंतर मसालेसुद्धा त्या वाटणाबरोबर चांगले परतून घ्यायचे.
गॅस अगदी अधूनमधून थोडासा फुल करून घ्यायचा, म्हणजे वाटण आपलं लवकर परतलं जातं. पहा, वाटण आपलं इथं थोडंसं परतलेलं आहे, म्हणजे वाटणाला थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. वाटणाचा कलरसुद्धा थोडासा बदललेला आहे. आणि आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा वाटण चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं वाटण. अगदी चार पाच मिनटं वाटण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे वाटणाला अगदी छान तेल सुटलं पाहिजे. तर पहा, वाटण आपलं इथे परतून झालेलं आहे आणि आता त्यामध्ये जे आपण शिजून घेतलेले छोले होते ते टाकून घेतलेले आहेत. छोले टाकल्यानंतर भाजी आता चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम आता सुरुवातीला फुल करून घ्यायची. तेजपत्त्याचे जे पानं आहेत ते तुम्ही काढून टाकू शकतात, मी इथे काढलेलं नाही. सुरुवातीला आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे आता थोडंच मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर पुन्हा भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि आता भाजीला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम थोडी फुल करायची. पहा, एकदम छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आता झाकण ठेवून द्यायचं कमी गॅसच्या फ्लेमवरती. एक पाच सहा मिनटं भाजीला चांगली उकळी काढून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर पहा, एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. आणि आता भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. मी इथे तेलाचा जास्त वापर केलेला नव्हता, त्यामुळे तरी जास्त आलेली नाही भाजीला, परंतु ही भाजी चवीला अगदी खूपच छान लागते. तर या पद्धतीने तुम्हाला जर भाजी आवडली असेल तर नक्की करून पहा. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.